मित्रांनो नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो आज आपण चाललोय बरं का इकडं मटण आणायला. आणि आज माझा विषय थोडक्यात की गाड्यांचा अपघात का होतात का होतात तर पूर्णपणे सगळं बघा. विषय थोडे थोडे छोटे छोटे, पण तुम्ही बघा, वेळ काढून बघा, म्हणजे फायद्याच आहे, त्यामुळे बघा, दुसरा काय नाही विषय. आणि तुम्ही बघितल्यावर माझा काय लय मोठा फायदा होणार आहे अशातला काय पण भाग नाही, पण तुम्ही नक्की बघा. चला, ते आपण आता कसं असतं, सकाळ सकाळ उठलोय मस्तपैकी, आवरले आणि आवरून आपण चाललोय मटण आणायला. कसं असतंय की हॉटेलला आपल्याला मटण लागतं, मग ते मटण वगैरे घेतलं पाहिजे आणि तेवढं सगळं जेन्युइन मिळालं पाहिजे, त्यासाठी एवढी सगळी धडपड असते. आता कुठं चाललोय बघा आपण, आपण चाललोय कशाला सांगायचं तुम्हाला, <laughs> तुम्हाला दाखवेल डायरेक्ट मटण वगैरे कसं असतं. एकदम क्वालिटीचं मटण असतं, म्हणजे आपण घेताना अख्खं बोकडच घेतो. काय होतं की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मटण शॉपवरनं मटण घेता, अडचण काय असते की मटण शॉपवाले ऑलरेडी पीस करून ठेवतात टेबलवरती. मग ते एका बोकडाचं असतं, कुठल्या दुसऱ्या बोकडाचं असतं, मी असं नाही म्हणत की पाठीचं असतं. कोण कोण करतं पण कोण कोण नाही पण करत. म्हणजे ज्याला नीतिमत्तेने व्यवसाय करायचा आहे ते अजिबात करत नाही, आणि ज्याला काय पैसेच कमवायचे त्याला काय विषय नाही, म्हणजे ते काय पण करतो. तर मग आपण काय करतो की बाबा बोकड घेतो अख्खं, म्हणजे आपल्या समोर कापतात, कापून मग ते सगळं व्यवस्थित घ्यायचं आणि सगळं कटिंग करून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्ही पण, आता मी एक हॉटेलवाला आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस तुम्ही मटण घ्यायला जाता तर त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की मटण हे तुम्हाला एकाच बोकडाचं मिळायला पाहिजे. तुम्ही जर वेगवेगळ्या दोन दोन बोकडाचं मटण जर घेतलं तर कधी कधी एखादं बोकड आहे ना कवळं असतं आणि एखादं बोकड आहे ना हे असतं खूप दिवसाचं असतं, म्हणजे वीस पंचवीस तीस किलोचं असतं, एखादं बोकड दहा बारा किलोचंच असतं. तर ह्याच्यामध्ये <coughs> प्रॉब्लेम काय होतो की एकाचे पीस शिजतात आणि एकाचे शिजत. आता आपण आहे बघा पालखी महामार्गाला, ह्याच पालखी महामार्गाने आपण जात असतो नेहमी रोज. तर माझ्याशी काय सांगत होतो तुम्हाला की मटण घ्यायचं असतं तर ती एकाच बोकडाचं घ्यायचं, दोन बोकडाचं जर मटण जर घेतलं, दोन बोकडांचं मटण जर घेतलं तर विषय काय होतो की काय काय म्हणजे जे कवळं बोकड आहे त्याचं मटण लगेच शिजतं आणि जे मोठं बोकड असतं त्याचं काय मटण काय शिजत नाही. परिणामी एका जे कवळं बोकड असतं त्याचा सगळा चोथा होतो आणि जे दुसरं असतं ते शिजतच राहतं. म्हणजे ह्याचा सगळा खिमा होतो बारक्या बारक्या बोकडाच्या मटणाचा, आणि हे आणखी शिजलेलं नसतं, अशी कंडिशन असते. तर एवढी काळजी घ्या मित्रांनो फक्त, बस, बाकी काय तर आयुष्य सुंदर आहे, आणि सगळी काल एक कस्टमर आलेले, ते म्हणत होते म्हणजे आपल्या घराच्या शेजारचे सगळीच हॉटेल व्यवसायाकडे का वळतात. आयला म्हणलं म्हणजे कसं आहे की पैसे आहेत हॉटेल व्यवसायामध्ये, नाही असं काही नाहीये, पण त्यापेक्षाही जास्त कॉम्पिटिशन आहे. <coughs> म्हणजे कॉम्पिटिशन खूप आहे. आणि व्यवसाय कुठला का असेना, जर शेती जरी करायचं असेल तरी मजूर मिळत नाही, आणि व्यवसाय जरी करायचा असेल म्हणजे कुठलं पण असू दे, एखादी गाडी जरी टूरची चालवायची असेल तर ड्रायव्हर मिळत नाही. झाला विषय काय की आपल्या इकडच्या लोकांना आहे का नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना काम कामाशी ना कामच नको वाटतं, आयतं पाहिजे आयतं. म्हणजे इकडची बाहेरची युपी बिहारची पोरं येतात ती ती खरंच काम करतात, ती त्यांना कामाची गरज असते. म्हणजे आपल्याकडचा माणूस म्हणतो की मला सुट्ट्या किती मिळतील, आणि तिकडची पोरं म्हणतात की आम्हाला सुट्टी नको, असा विषय. तर थोडस आपल्या इकडच्या लोकांनी काम करणं म्हणजे एखादं काम जर चार पाच वर्ष जर केलं एखादं टिकून, म्हणजे माझं असं मत आहे की त्या माणसाला चांगलं तो व्यवसाय टाकता येईल. पण अलीकडे काय झालं माहितीये का, आपली सगळी दोस्त कंपनी आपण सगळी गोळा करतो, आपण सगळं दोस्तांना शिकवतो, आणि आपले दोस्त आपलाच व्यवसाय टाकतात. म्हणजे असं भरपूर प्रमाणामध्ये होतात. म्हणजे मला तर असंच वाटतं शंभर टक्के आपल्या जवळची लोक आहेत ना, म्हणजे दुसऱ्याच्या दमच नाही आपल्या नादी लागायचा, म्हणजे स्पष्ट सांगायचं. कारण आपले जे बाकीचं सगळं असतं हे सगळं आपल्या जवळच्या लोकांनाच माहीत असतं. म्हणजे आपले फोर्स असतील काय असतील, बाकीच्या कुठल्याच माणसाला त्याचं काहीही घेणं देणं नसतं. म्हणजे असा विषय असतो. दुसरा माणूस आपल्या नादी नाही लागत, सगळ्यात जास्त आपल्या जवळचे असतात तेच आपल्या नादी लागू शकतात, कारण त्याला माहीत असतं त्याचं काय आहे कुठं आहे, म्हणजे रेगणार एक त्याला माहीत असते, त्यामुळे ते नादी लागतात. मित्रांनो एकच गोष्ट सांगायची, दुसऱ्यांपासून सावध राहण्यापेक्षा तुम्ही स्वतः म्हणजे जवळचे लोक आहेत त्यांच्यापासून सावध राहा. आणि चालतं त्याचं असतं काय तर. बघा आता आपण कुठं आलोय, आता आपण आलोय बघा हे पालखी महामार्ग आहे, हे इकडून येतो आपल्या हॉटेलकडून. आता इथून डाव्या साईडला वळायचंय, डाव्या साईडला वळायचं तर आपण अगोदर इंडिकेटर दिला पाहिजे. बघा इंडिकेटर दिला, लेफ्टला वळायचे, गाडी लेफ्ट लेनला पाहिजे, जेणेकरून त्रास नको कोणालाच, आपल्याला पण नको कोणाला पण नको. Safe distance, wait for side. बाबा फक्त तुम्ही व्यवस्थित गाड्या चालवा बस. ह्या गाड्या ज्या चालवतात का नाही, यांचं काय नाही, यांचं काही नाही, हे भारी माणसं आहेत, कधी कोणाला त्रास देत नाहीत. म्हणजे माझा आतापर्यंतचा अनुभव आहे बरं का. आता विषय काय झाला की आपलं हे मोठे मोठे ट्रक आहेत, ह्या ट्रकचं आहे ना आता baramatiमध्ये एवढे अपघात झालेत हायवाचे वगैरे. आणि त्यानंतर मग एक पोलिसांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला की त्याच्यामध्ये ब्लँक स्पॉट असतात. ब्लँक स्पॉट असतात हे सगळ्यांनाच माहिती, पण त्याच्यामध्ये आता मी जवळजवळ ड्रायव्हिंग स्कूलचा अनुभव जवळजवळ पंधरा वर्षाचा अनुभव आहे, दोन हजार दहा पासून ड्रायव्हिंग शिकवतोय. तर ह्याच्यामध्ये जी हायवा गाड्या आहेत त्या त्या हायवा गाड्यामध्ये तर काय सांगत होतो की मगाशी विषय काय की हायवा ज्या गाड्या आहेत का नाही त्या हायवा गाड्यांना क्लीनर पाहिजे. आतापर्यंत जेवढे पण अपघात झाले त्या प्रत्येक गाडीवरती क्लीनर नव्हताच. क्लीनर जर असता तर त्याला शंभर टक्के डावी साईडची साईड समजली असती. आणि आता पण baramatiमध्ये किती गाड्या फिरतात त्या प्रत्येक गाडीवरती क्लीनर आहे का बघा, नाहीये. म्हणजे मी एवढं एवढी मोठी एस टी डेपो चालवतात, एस टीचे अपघात किती होतात? एस टीचा अपघात फार फार यायला आपल्याला एखादा बघायला मिळतो का, तर त्याच्यामध्ये वाहक असतो, चालक असतो. आणि आपल्या ह्या गाडीमध्ये काय असतं की फक्त चालक आहे, त्यानं सगळं हँडल करा, गाडी मागं घ्या पुढं घ्या, कळत नाही ना. तर आरटीओनी पोलिसांनी जे जे हायवा मालक आहेत किंवा आणखी कोण आहे त्यांच्यासाठी एक गोष्ट अशी केली पाहिजे की बाबा तुम्ही हे करा, क्लीनर ठेवा. क्लीनर जर ठेवला तर तुमचं सगळं बऱ्यापैकी होईल, डोक्याला ताण होणार नाही आणि ओके सगळं चालेल. बाकी काय तेव्हा आता बघा इथं हायवा चालूच आहे. ती आपला अं, जवळचा भाग कसा ठेवायचा हे फक्त आपल्याच हातात आहे, दुसऱ्याच्या हातात काय तेव्हा, आपल्याच हातात आहे सगळं. आपण किती दिवस म्हणजे असंच चालणार ना सगळ्या गोष्टी. इथं बघा हायवे, इथं हायवेला पण क्लिअर नाहीच आहे बघा, शंभर टक्के हे काय गेली नाहीच, नसतच आहे. म्हणजे अपघातातला सगळ्यात मेन पॉइंट जर असेल तर जी मोठी गाडी ज्याचा ब्लँक स्पॉट आहे तर त्याच्यावरती शंभर टक्के हायवाला, बसला किंवा काही पण असेल तर त्याला क्लीनर पाहिजे. बघा आपण हायवेला वगैरे पण फिरतो, हायवेला फिरता पण बऱ्यापैकी गाड्यांना क्लीनर असतो शंभर टक्के. लाईनला गाड्या फिरतात त्यांना क्लीनर असतोच. आणि ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करायचे तास मोजून दिले पाहिजेत.
आपल्याकडे अशी स्पर्धा असती, लवकर जर गाडी जर नेली तर त्याला बक्षीस, तर ती बक्षीस नसावं, त्याला कामाचे तास मोजून द्या की बाबा आपल्या इकडे आठ तासाची कामाची शिप आहे, त्याला दहा तास चालवा, पण दहा तासानंतर ते यायला त्याला पाच सहा तास आराम तरी पाहिजे ना. म्हणजे आराम हा कॉन्सेप्ट आपल्याकडे नाहीच आहे. एखादी गाडी वडती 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 मग ती गाडी कुठंतरी दम सोडते ना, असा विषय, कुठंतरी दम सोडती, मग कुठंतरी काहीतरी होतं, माणूस म्हणतो ऍक्सिडेंट झाला, ब्रेक फेल झाला, तुम्ही त्या गाडीचा विचारच करत नाही कसलाच, तर मग तसा विषय होतो, असा विषय. बाकी चला मित्रांनो, बाय बाय. हे आपला पहिलाच ब्लॉग होता, तर नक्की आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला पण असंच काय वाटत असेल की मी कुठल्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवावं तर मला सांगा, मी त्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवेल नक्कीच. चला बाय बाय.